वक्फ विधेयकावर मोहम्मद अली जिनांनाही लाजवेल असं भाजपकडून लांगून चालक उद्धव ठाकरे यांची टीका. वक्फच्या जमिनी मित्रांच्या घशात घालण्याचा डाव असल्याचा आरोप. विरोध विधेयकाला नाही तर भाजपच्या भ्रष्टाचाराला असल्याचा हल्लाबोल. ठाकरे यांच्या शिवसेनेनं वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मतदान केल्याचं संजय राऊतांकडून स्पष्ट, तर उद्धव ठाकरेंना जनता माफ करणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचा हल्लाबोल. ठाकरेंचे काही खासदार विधेयकाच्या बाजूने मतदान करण्याच्या विचारात होते, पण विरोधात मतदान केल्यानं धक्का बसला. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांचा दावा. वक्फच्या बाजूनेच मतदान केलं, तीन वाजेपर्यंत सभागृहातच होतो, भूमिका न मांडल्याच्या चर्चा चर्चेवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं स्पष्टीकरण. शिर्डी, तिरुपती आणि अकाली तख्तवर मुस्लिमांना घेणार का? माजी खासदार Imtiyaz Jaleel यांचा भाजपला सवाल. वक्फच्या जमिनी बड्या उद्योगपती मित्रांना देण्याचा घाट असल्याचा आरोप. वक्फ विधेयक जबरदस्तीने मंजूर केल्याचा सोनिया गांधींचा आरोप. वक्फ सुधारणा विधेयकावर संविधानावरील हल्ला, काँग्रेस संसदीय पक्षाच्या बैठकीत टीका. मराठीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक. मुंबईतल्या लालबागमधल्या आयकर भवनासह आयडीबीआय बँकेच्या शाखेत धडक, मराठीचा वापराचा आग्रह. कुणाल कामराच्या यापुढील शोच्या तिकिटांचं बुकिंग करू नका, शिंदे सेनेच्या राहुल कनाल यांचं बुक माय शोला धमकीवजा पत्र. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून बिश्नोई गँगच्या पाच जणांना अटक, सात पिस्तूल आणि एकवीस कारतूस जप्त. उद्योगपती आणि अभिनेता निशाण्यावर होते, सूत्रांची माहिती. विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अनोळखी इसमाचा मृतदेह सापडला.